चला, आज आपण प्रकरण पहिले, सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्राचा परिचय, Introductions to Micro and Macro Economics हे समजून घेणार आहोत. ओके, त्या व्हिडिओला वेळ न घालवता आपण सुरुवात करत आहोत. ओके, पहिली आहे प्रस्तावना. बघा, आधुनिक अर्थशास्त्राच्या सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र या मुख्य दोन शाखा आहेत. सूक्ष्म म्हणजे लहान किंवा दशलक्षवा भाग. ही संज्ञा मायक्रोस या ग्रीक शब्दापासून आली आहे. म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र हे अर्थव्यवस्थेच्या लहान भागाशी संबंधित आहे, तर स्थूल अर्थशास्त्र हे अर्थव्यवस्थेच्या मोठ्या भागाशी संबंधित आहे. ओके, या शब्दांचा वापर एकोणीसशे तेहतीसमध्ये अस्लो ओस्लो विद्यापीठातील नॉर्वेजियन अर्थशास्त्रज्ञ रॅग्नर फ्रिश यांनी केला. ओके, आता रॅग्नर फ्रिश हे नॉर्वेचे अर्थमिती व अर्थशास्त्राचे तज्ज्ञ. त्यांना एकोणीसशे एकसष्ट साली अर्थशास्त्रासाठी प्रथम नोबेल स्मृती पुरस्कार जॅन टिंबर्जेन सोबत प्राप्त झाला. ते अर्थसमिती अर्थशास्त्र शास्त्राचे जनक. अर्थमितीशास्त्रामध्ये गणिती प्रारूपे व संख्याशास्त्रीय तंत्रे यांचा वापर अर्थशास्त्रीय सामग्रीच्या आणि सिद्धांताच्या विश्लेषणासाठी करण्यात येतो. रॅग्नर फ्रिश यांनी अनेक अर्थशास्त्रीय संकल्पनांची सर्वप्रथम मांडणी केली. त्यांच्या व्यापार चक्रावरील लेखांमध्ये सर्वप्रथम वैयक्तिक उद्योग व अभ्यासाला सूक्ष्म अर्थशास्त्र म्हटले आणि समग्र अर्थव्यवस्थेच्या अभ्यासाला स्थूल अर्थशास्त्र असे म्हटले. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे की स्थूल अर्थशास्त्र संपूर्ण म्हणजे समग्र अर्थव्यवस्थेचा अभ्यास करते आणि सूक्ष्म अर्थशास्त्र हे वैयक्तिक किंवा लहान घटकांचा अभ्यास करते. तुम्हाला माहीत हवं सूक्ष्म अर्थशास्त्राची ऐतिहासिक वाटचाल. तुम्हाला एकदा प्रश्न विचारला जाऊ शकतो की सूक्ष्म अर्थशास्त्राची ऐतिहासिक वाटचाल स्पष्ट करा. बघा, सूक्ष्मलक्षी आर्थिक विश्लेषण प्रथम विकसित केले गेले असून हा एक पारंपरिक दृष्टिकोन आहे. म्हणजे पहिलं काय, सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्र म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र हे पहिले विकसित केले गेले आणि हा एक पारंपरिक दृष्टिकोन आहे. आणि या विश्लेषण पद्धतीचा प्रारंभ सनातनवादी अर्थशास्त्रज्ञाच्या कालखंडात झालेला दिसतो. मग ते कोणत्या कालखंडात झालेला दिसतो हे सुद्धा तुम्हाला विचारलं जाईल. ओके, यात ॲडम स्मिथ आहेत, रिकार्डो आहेत, जे एस मिल इत्यादींचा समावेश आहे. नवसनातनवादी अर्थशास्त्रज्ञ प्रा मार्शल यांनी सूक्ष्मलक्षी आर्थिक विश्लेषण लोकप्रिय करण्याचे काम केले. प्राध्यापक अल्फ्रेड मार्शल यांच्या अर्थशास्त्राची मूलतत्वे हा ग्रंथ आणि या ग्रंथात अठराशे नव्वदमध्ये प्रकाशित झाला झालेला काय आहे ग्रंथ प्रकाशित झाला आणि त्या ग्रंथात काय मागणीचा नियम मांडला आहे, पुरवठ्याचा नियम स्पष्ट केला आहे. ओके, ते आपण नंतर पाहणार आहोत. सूक्ष्म अर्थशास्त्राच्या विकासात या सर्वांनी काय केले आहे, योगदान मोलाचे दिले आहे. ओके, आता स्थूल अर्थशास्त्राची वै अर्थशास्त्राची ऐतिहासिक वाटचाल. सूक्ष्म अर्थशास्त्राच्या उत्क्रांती अगोदर स्थूल अर्थशास्त्र हा दृष्टिकोन अस्तित्वात होता. सोळाव्या व सतराव्या शतकात व्यापारवादी विचारवंतांनी राष्ट्रीय उत्पन्न आणि संपत्ती या संकल्पनेचे विश्लेषण केले. अठराव्या शतकात निसर्गवादी विचारवंतांनी सुद्धा राष्ट्रीय उत्पन्न आणि संपत्ती या संकल्पनाचे विश्लेषण केले आहे. तसेच शासनाला ज्या शिफारसी केल्या व धोरणे सुचवली ती स्थूल अर्थशास्त्राच्या आधारावर होती. तसेच सनातनवादी अर्थशास्त्रज्ञ प्रा अल्फ्रेड मार्शल असतील, ॲडम सॉरी ॲडम स्मिथ असतील, प्राध्यापक रिकार्डो असतील, ओके, यांच्या सिद्धांत ही राष्ट्रीय उत्पन्न व राष्ट्रीय संपत्ती यांनी त्यांच्यावरही चर्चा केली आहे. ओके, समग्र लक्षी विश्लेषण हे सूक्ष्मलक्षी विश्लेषणात मिसळून एकत्र केलेले दिसते. येथे लक्षात ठेवायचे आहे की सूक्ष्म अर्थशास्त्र विकसित किंवा विकसित करण्याचे सारे श्रेय ॲडम स्मिथ यांना जाते आणि स्थूल अर्थशास्त्र हे लॉर्ड केन्स यांना जाते विकसित करण्याचे सारे श्रेय. ओके, आणि त्यांनी पैसा, व्याज व रोजगार विषयक सामान्य सिद्धांत हे प्रसिद्ध पुस्तक एकोणीसशे छत्तीसमध्ये प्रकाशित केले. कोणी? लॉर्ड केन्स यांनी. आणि आर्थिक समस्यांचा अभ्यास समग्र लक्षी विश्लेषण पद्धतीने केला जातो, त्यांनी हे स्पष्ट केले. ओके, तर सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र यामध्ये तुम्हाला फरक स्पष्ट करा हा प्रश्न विचारला जाईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, पहिला मुद्दा कॉमन आहे, सूक्ष्म अर्थशास्त्र शब्दाची उत्पत्ती कशी झाली, स्थूल अर्थशास्त्र शब्दाची उत्पत्ती कशी झाली. ओके, कोणत्या घटकांचा अभ्यास केला जातो सूक्ष्म अर्थशास्त्रात, स्थूल अर्थशास्त्रात कोणत्या पद्धतीचा वापर केला जातो, दोन तीन वैशिष्ट्ये दिली तरी तुम्हाला मार्क मिळतात. ओके, आणि दोन तीन उदाहरणं द्यायची. आता हे सूक्ष्म अर्थशास्त्राचा अर्थ, सूक्ष्म म्हणजे लहान भाग किंवा हिस्सा. सूक्ष्म अर्थशास्त्र राष्ट्रीय अर्थव्यवस्थेच्या लहान भागाशी संबंधित आहे, म्हणजे ते संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करत नाही, तर एका वैयक्तिक घटकाचा अभ्यास करते. उदाहरणार्थ समजा धरून चला, एखाद्या व्यक्तीने काय केले आहे, मागणी केली आहे. मग सूक्ष्म अर्थशास्त्र काय करते, वैयक्तिक घटकांची मागणी करते, याचा अभ्यास करते. तर राष्ट्रीय उत्पन्नाचा ते अभ्यास करत नाही, कारण राष्ट्रीय उत्पन्न ही स्थूल अर्थशास्त्राशी संबंधित संकल्पना आहे, स्थूल आर्थिक संकल्पना आहे आणि त्यात संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास केला जातो. त्यामुळे ते काय करते, छोट्याच भागाचा अभ्यास करतो, छोटा भाग आहे त्याचाच अभ्यास करते सूक्ष्म अर्थशास्त्र. ओके, मग राष्ट्रीय उत्पन्नामधील वैयक्तिक उत्पन्न जे आहे, नॅशनल इन्कममधील इंडिव्हिज्युअल इन्कम जे आहे, वैयक्तिक उत्पन्न आहे, त्याचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्र करणार आहे. म्हणजेच ते विभाजन पद्धत विभाजन पद्धत वापरते. ओके, पुढे बघा, यामध्ये वैयक्तिक उपभोक्ता, वैयक्तिक उत्पादक, वेळी विशिष्ट वस्तूंची किंमत किंवा घटकांची किंमत यांसारख्या वैयक्तिक घटकांच्या आर्थिक क्रिया व वर्तनाचा अभ्यास केला जातो. ओके, तुम्ही प्रस्तावनेमध्ये हे लिहायचे आहे. ओके, तुम्हाला प्रश्न आला की सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये, सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्त्व, सूक्ष्म अर्थशास्त्राच्या सिद्धांत संकल्पनेमध्ये किंवा त्याची व्याप्ती. ओके, असा प्रश्न आला की काय लिहायचे, पहिली प्रस्तावना लिहायची. प्रस्तावनेमध्ये हे लिहायचं की सूक्ष्म अर्थशास्त्र हे वैयक्तिक आर्थिक घटकांचा अभ्यास करते. ते अर्थव्यवस्थेच्या लहान भागाशी संबंधित आहे आणि त्याद्वारे ते वैयक्तिक उपभोक्ता, वैयक्तिक उत्पादक, विशिष्ट पेढी किंवा विशिष्ट वस्तूची किंमत यांसारख्या आर्थिक क्रियांचा अभ्यास करते व त्याचे वैशिष्ट्य किंवा त्याचे महत्त्व पुढीलप्रमाणे सविस्तर. ओके, प्रस्तावनेमध्ये हे लिहून झालं की मुख्य उत्तर लिहायचं, मग समारोप लिहायचा. ओके, आता सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याख्या इथे दिली आहे, त्यासुद्धा तुम्ही फरक स्पष्ट करामध्ये लिहू शकता. ओके, मग फरक स्पष्ट करामध्ये काय काय येणार? व्याख्या येणार, व्याख्या पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा उत्पत्ती कशी झाली, कोणत्या शब्दापासून आला आहे. तिसरा मुद्दा कोणती पद्धत वापरली जाते. चौथा मुद्दा चौथा मुद्दा कोणत्या घटकांचा अभ्यास केला जातो आणि पाचवा मुद्दा उदाहरणे. ओके, असे पाच सहा मुद्दे तुम्ही तिथे देऊ शकता. आता बघा, सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याख्या, यामध्ये अर्थव्यवस्थेचे सूक्ष्मदर्शी अध्ययन म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र. यामध्ये लहान लहान भागांचा काय केला जातो, अर्थव्यवस्थेला सम छोट्या छोट्या भागात विभागून त्याचा तपशिलावर आधारित अभ्यास केला जातो, त्याला विभाजन पद्धत असे म्हणतात. म्हणजे विभाजन केले जाते. विभाजन पद्धतीमध्ये काय करतात, विभाजन केले जाते वस्तूंचे, त्यांचा अभ्यास करणे सोयीस्कर होते त्यामुळे. ओके, आणि हे सूक्ष्म अर्थव्यवस्था विभाजन पद्धतीचा वापर करते आणि म्हणजे उदाहरणार्थ वैयक्तिक पेढी. ओके, आणि हे राष्ट्रीय अर्थव्यवस्थेच्या लहान भागाशी संबंधित आहे, म्हणूनच ते विभाजन पद्धतीचा वापर करते. म्हणजे काय, त्यांचे विभाजन करते, विभागली जाते ते, म्हणजे वैयक्तिक मागणीचा अभ्यास वेगळ्या प्रकारे. आता राष्ट्रीय उत्पन्न आहे, त्याचा स्थूल अर्थशास्त्रात अभ्यास केला जातो, पण त्या राष्ट्रीय उत्पन्नामधील वैयक्तिक उत्पन्नाचा अभ्यास किंवा एखाद्या कुटुंबाचा अभ्यास किंवा समजा गौरीने एका वैयक्तिक कुटुंबाची माहिती गोळा केली, म्हणजे तिथे लोक किती राहतात, त्यांचं उत्पन्न काय आहे, ओके, ते सगळं काय येणार आहे सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये येणार आहे, कारण का तिने विभागणी केली आहे. मग वैयक्तिक उत्पन्न बाजूला काढलं, त्यांना लागणाऱ्या वस्तू त्यांचं काय केलं, तपशिलावर अभ्यास केला असल्यामुळे ते उदाहरण सूक्ष्म अर्थशास्त्राचे आहे. म्हणजे याचाच अर्थ त्यामध्ये विभाजन पद्धतीचा वापर केला जातो. या व्याप्तीमध्ये येणारे सिद्धांत, वस्तूच्या किंमत निश्चित सिद्धांत. बघा, वस्तूची किंमत हे बाजारपेठेतील मागणी व पुरवठ्याने निश्चित केली जाते. सूक्ष्म अर्थशास्त्रात हे मागणी विश्लेषण म्हणजेच वैयक्तिक उपभोक्त्याचे वर्तन व पुरवठा विश्लेषण म्हणजे वैयक्तिक उप उत्पादकाचे वर्तन काय आहे यांच्याशी संबंधित आहे. आणि वस्तूच्या किंमत निश्चितीचे सिद्धांत वस्तूची किंमत कशी निश्चित केली जाते हे स्पष्ट करते. उत्पादन घटकांच्या किंमत निश्चिती सिद्धांत बघा, भूमी, श्रम, भांडवल हे घटक काय आहे, सूक्ष्म हे उत्पादन प्रक्रियेत सहभागी होतात आणि त्यामध्ये त्यांना भूमीला खंड, श्रमाला वेतन, भांडवलाला व्याज आणि संयोजकाला नफा या मोबदल्यात काय मिळते, त्यांना निश्चिती करण्यास मदत मिळते. म्हणून ते उत्पादन घटकांच्या किंमत निश्चिती सिद्धांत उत्पादन घटकांची किंमत कशी निश्चित केली जाते ते सविस्तर स्पष्ट करतो. आर्थिक कल्याणचे सिद्धांत बघा, सर्वसाधारणपणे स कार्य साधन सामग्रीच्या कार्यक्षम वाटपाशी ते संबंधित आहे. ओके, जर साधन सामग्रीच्या झालेल्या वाटपामुळे समाजाला महत्तम लाभ जर होत असेल तर ते वाटप कार्यक्षम वाटप म्हणून ओळखले जाते. ओके, याचे तीन प्रकार आहेत: उत्पादन क्षेत्रातील कार्यक्षमता, ओके, उपभोगाच्या क्षेत्रातील कार्यक्षमता, एकूण आर्थिक कार्यक्षमता. ओके, ह्याच्या कार्यक्षमता त्याचे स्पष्टीकरण दिलेले आहे. ओके, ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ओके, एकदा प्रकरण रिवाईज करूया. बघा, इथे सूक्ष्म अर्थशास्त्राचा परिचय दिला आहे. सूक्ष्म अर्थशास्त्र व स्थूल अर्थशास्त्र कोणी त्या संज्ञा कोणी वापरल्या, सर्वप्रथम त्याचा कोणी वापर केला, मग येथे त्याची ऐतिहासिक वाटचाल दिलेली आहे. ओके, नंतर बघा त्याची व्याप्तीमध्ये येणारे सिद्धांत, सूक्ष्म अर्थशास्त्राचा अर्थ. आता बघा, फरक स्पष्ट करताना जर आलं सूक्ष्म अर्थशास्त्र व स्थूल अर्थशास्त्र यामधील फरक स्पष्ट करा असं आलं, हा मग लिहायचं की सूक्ष्म अर्थशास्त्र याचा अर्थ लिहायचा, व्याख्या कोणी केली ती तर मॉरिस डॉ यांनी, मग ती लिहायची. मग स्थूल अर्थशास्त्राची व्याख्या लिहायची. मग त्या असं सूक्ष्म अर्थशास्त्र हे वैयक्तिक घटकांचा अभ्यास करते, तर स्थूल अर्थशास्त्र हे समग्र घटकांचा अभ्यास करते. अर्थशास्त्र सूक्ष्म अर्थशास्त्र वैयक्तिक घटकांचा अभ्यास करते, सूक्ष्म अर्थशास्त्र विभाजन पद्धतीचा अभ्यास करते, स्थूल अर्थशास्त्र राशी पद्धतीचा वापर करते आणि सूक्ष्म अर्थशास्त्र विभाजन पद्धतीचा वापर करते. मग या शब्दाची उत्पत्ती त्या शब्दाची उत्पत्ती लिहायचं. आणि जर थोडक्यात उत्तर लिहा असा प्रश्न आला की सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती स्पष्ट करा, मग पहिला प्रस्तावना. प्रस्तावनेमध्ये सूक्ष्म अर्थशास्त्र ही आधुनिक अर्थशास्त्राची शा शाखा असून ती राष्ट्रीय अर्थव्यवस्थेच्या लहान भागाशी संबंधित आहे आणि याद्वारे मग ते कोणत्या घटकांचा अभ्यास केला जातो, कोणत्या पद्धतीचा वापर केला जातो ते लिहून प्रस्तावना लिहून मग सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्तीत येणारे सिद्धांत ते थोडक्यात स्पष्ट करायचे. आता हे जे तीन सिद्धांत आहेत, उत्पादन क्षेत्रातील कार्यक्षमता, उपभोग क्षेत्रातील कार्यक्षमता आणि एकूण आर्थिक कार्यक्षमता, ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. ओके, आता जसा प्रश्न आला की सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये लिहा, मला याचं विभाजन पद्धतीचा वापर, विशिष्ट गृहीतकांवर आधारित, वैयक्तिक घटकांचा अभ्यास. मग सूक्ष्म अर्थशास्त्र हे वैयक्तिक घटकांचा अभ्यास करते, म्हणजे वैयक्तिक मागणी, वैयक्तिक उत्पन्नाचा अभ्यास, वैयक्तिक पेढीचा अभ्यास, विशिष्ट वस्तूच्या किमतीचा अभ्यास, मग ते तिथे लिहायचे आहे. ओके, नंतर विशिष्ट गृहीतकांवर आधारित, तो काय आहे, कशा कोणत्या गृहीतकावर आधारित, तर इतर परिस्थिती स्थिर असताना या गृहीतकावर आधारित. जर तुम्ही आपा आपल्या शब्दात थोडक्यात लिहिलं तरी तुम्हाला मार्क मिळण्यास मदत होते. ओके, आता जे अजून आपल्याला सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्त्व, त्याचे वैशिष्ट्य आणि ते पाहायचे आहेत, आणि नंतर स्थूल अर्थशास्त्र, स्थूल अर्थशास्त्राची व्याख्या, स्थूल अर्थशास्त्राचे महत्त्व, त्याची वैशिष्ट्ये आपण समजून घेणार आहोत. ओके, त्याआधी माझ्या तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा.